Job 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 supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है. ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, अरमान तिरंगा है.
मालेगाव अजंग येथे सिने अभिनेत्यांची हजेरी, माजी सैनिकांचा ध्वजारोहण उत्साहात. नाशिकच्या मालेगावातील अजंगवडेल शिवारात माजी सैनिकांनी स्थापन केलेल्या व्यंकटेश्वरा फार्म येथे भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ज्येष्ठ अभिनेते मकरंद अनासपुरे, प्रवीण तरडे, हास्य जत्रा फेम भारत गणेशपुरे, गौरव मोरे, शिवाली परब यांची प्रमुख उपस्थिती यावेळी लाभली होती. माजी सैनिकांनी एकत्र येत पाचशे एकरात सुरू केलेल्या अत्याधुनिक शेतीमुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने जय जवान जय किसानचा नारा सार्थ होताना दिसतो. शेतकरी व जवान यांना मान सन्मान मिळवून देण्यासाठी संस्था काम करणार असल्याचे देखील संस्थेचे प्रमुख डॉक्टर शिवाजीराव डोळे यांनी सांगितले.
अ, सगळ्यात आधी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व भारतीय नागरिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा आम्हा सर्वांच्या वतीनं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे अ, खऱ्या अर्थाने अ, पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींनी जी घोषणा दिली होती, जय जवान जय किसान, ती खऱ्या अर्थाने मूर्त रूपात इथे अ, अवतरल्यासारखी वाटते. डॉक्टर शिवाजीराव डोळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून अवघ्या पाच वर्षात या पाचशे अठ्ठावीस एकरवर जे काही केलेलं आहे ते खरोखरीच नेत्रदीपक अशा पद्धतीचं आणि एक खूप चांगली आशा मनात निर्माण करणारं असं चित्र आहे. आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त या विस्तीर्ण भूमीवर आम्ही सर्व कलावंत मंडळी भारावलेले आहोत आणि भारावलेल्या नजरेने ह्या सगळ्या गोष्टी पाहतो आहोत. आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त एवढंच की घोषणेमध्ये जे जय जवान जय किसान आहे ते खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. आज शेतकरी बांधवांची जी परिस्थिती आहे ती आपण सर्वच जण पाहतो. तर मला असं वाटतं की या आशादायी चित्रांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडला तर तो खऱ्या अर्थाने आपला स्वातंत्र्य दिन असला असं मला मनापासून वाटतं.
अ, सर्वप्रथम एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. मालेगावमध्ये येण्याची माझी पहिलीच वेळ आहे, त्यामुळे मी शिवाजीराव डोळे सरांचे आभार मानतो की त्यांनी मला मालेगावमध्ये येण्याची या निमित्तानं संधी दिली. कसं आहे माहितीये का, जो सगळ्यात मी माझ्या सिनेमामधूनही सांगितलं होतं की शेती इकायची नसते, शेती राखायची असते. तर आधीचे जवान आणि आताचे किसान अशा दोन महत्वाच्या भूमिका शिवाजीराव पार पाडतायत. तर मी डोळे सरांचं सर्वप्रथम यासाठी अभिनंदन करल की ज्या पद्धतीनं मी आता हा जो परिसर पाहिला किंवा आम्ही फिरलो मकरंदजींसमोर बरोबर, हे अविश विस अविश्वसनीय आहे, म्हणजे याला तोड नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात मला आत्ता जेव्हा मकरंदजींनी इथे येताना सांगितलं की प्रवीण, तुला माहितीये का या जमिनीची कशी डेव्हलपमेंट झाली, किती साप होते, किती पडीक जमीन होती आणि आज तिथे ही एवढी शेती दिसतेय, त्यासाठी त्यांचं अभिनंदन. जसं मकरंद सर म्हटले की ते मागं मागं राहतायत पण काम खूप पुढे जाणारं करतायत, त्यामुळे त्यांच्या पुढं नेणाऱ्या या कामाला माझ्याकडून अगदी मनपूर्वक शुभेच्छा. एकच गोष्ट तुमच्या बाबतीत कळली होती की कर्नाटकमध्ये जिथं शेतकऱ्यांना पंच्याऐंशी ते नव्वद रुपये काजूसाठी हमी भाव मिळत होता किंवा भाव होता, तिथं एकशे पासष्ट रुपयाचा हमी भाव देण्याची ताकद शिवाजीरावांनी दाखवलेली आहे. ती ताकद तुम्ही महाराष्ट्रातल्या आमच्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी करा, कारण असा हमी भाव या शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचा आहे. आणि तुमच्या नावात शिवाजीराव आहे आणि तुम्ही शेतकरी आहात आणि जवान पण आहात, त्यामुळे तुमच्याकडनं ही अपेक्षा पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे.
जय जवान जय किसान. भारत इस देश के सभी निवृत्त जवान और मेरे किसान भाइयों को मैं आज सेवेंटी नाइन इंडिपेंडेंस डे का ध्वजारोहण का मैं बहुत सारी शुभकामनाएं दे रहा हूं. इस Venkateshwara cooperative power and agro processing limited इस संस्था ने उन्नीस अप्रैल दो हज़ार उन्नीस में ये किसान के और जवान के लिए शुरुआत की. आज छह साल हुए. छह साल के अंदर किसान भाइयों ने और जवान भाइयों ने मिलकर इस देश के उज्जवल भविष्य के लिए जो निर्णय लिया है, एक छोटा भाई इस देश की सीमा के ऊपर लड़ते हुए अपनी जान न्यौछावर कर रहा है और मेरा बड़ा किसान भाई इस मिट्टी के अंदर खुद मिल जाता है, मगर इस देश को कभी भूखा नहीं सोने दिया है. इस दोनों भाई की इस देश के अंदर ये जो सत्तर साल में जो हालत हुई है, ना किसान भाई को माल को दाम मिल रहा है, ना जवान भाई को मान सम्मान निवृत्त होने के बाद मिल रहा है. मगर बड़ा गर्व महसूस हो रहा है कि आज डेढ़ लाख मेंबर महाराष्ट्र, आंध्रा, तमिलनाडु, तेलंगाना, केरला, गोवा, गुजरात, मध्य, उड़ीसा, छत्तीसगढ़, बारह स्टेट के अंदर ये जो छोटी सी मिसाल जो जली है किसान भाइयों के लिए, कभी किसान भाई आत्महत्या नहीं करना चाहिए. ये स्वप्न है कि ये जवान जो चल रहे हैं ये जल्द पूरा होगा और हमने प्रण लिया है, जब तक इस शरीर के अंदर आत्मा विराजमान है तब तक किसान और जवान भाई के लिए हम काम करते रहेंगे. और आज के बारह स्टेट से इस कार्यक्रम के लिए, ध्वजारोहण के लिए जितने भी मेरे भाई बहन, माता बहन आए, मैं सभी को बहुत सारी शुभकामनाएं दे रहा हूं. जय हिंद, जय भारत.